लोकांनी कोट्यावधी रुपये खर्चून बांधलेली घरं काही तासात त्यांच्या डोळ्यासमोर जमीनदोस्त झाली. शनिवारी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीत येणाऱ्या 36 बंगल्यांवर महापालिका प्रशासनाकडून ही कारवाई करण्यात आली. इंद्रायणी नदीच्या पूररेषेत हे बंगले उभारले असल्यानं पालिकेनं ही कारवाई केल्याचं सांगण्यात येत आहे. महापालिकेची परवानगी असल्याचं दाखवून 2017 मध्ये चिखली परिसरातील इंद्रायणी नदीच्या पूररेषेतील भूखंड हा रहिवासी झोन आहे म्हणून त्याची विक्री केली जात होती. रिव्हर व्हिला प्रोजेक्टचं स्वप्न बघून लोकांनी इथं 2-3 गुंठ्यांचे प्लॉट्स खरेदी केले. तिथं बंगले बांधायला सुरुवात झाली. हा प्रोजेक्ट इंद्रायणी नदीपात्रात जवळपास 1.8 एकर जमिनीवर पसरलेला आहे. पण या बंगल्यांवर कारवाईची प्रक्रिया सुरू झाली आहे. सुप्रीम कोर्टात या बंगले मालकांनी ही कारवाई रोखण्यासाठी याचिका दाखल केली, पण सुप्रीम कोर्टानं ही याचिका फेटाळून लावली. तसंच हरित लवादाचा निर्णय कायम ठेवला. या निर्णयानंतर महापालिकेच्या कारवाईमुळे जवळपास 300 लोक बेघर झालेत. हे प्रकरण नक्की आहे काय? हरित लवाद आणि पिंपरी चिंचवड महापालिकेची भूमिका काय? ज्यांची घरं जमीनदोस्त झाली त्या लोकांचं म्हणणं नेमकं काय? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी हे प्रकरण नेमकं काय आहे ते बघूयात. पिंपरी चिंचवड परिसरातल्या चिखली इथं इंद्रायणी नदीच्या पात्रात 36 बंगले उभारण्यात आले. ज्या लोकांनी हे बंगले बांधले त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपरी चिंचवडमधील मनोज जरे नावाच्या बिल्डरनं रिव्हर व्हिला प्रोजेक्ट लॉन्च केला. प्रत्यक्षात पूररेषेत अर्थात ब्लू लाईनमध्ये असणारा हा प्रोजेक्ट रेसिडेन्शियल झोनमध्ये असल्याची बनावट कागदपत्र त्यानं ग्राहकांना दाखवली. प्लॉट विक्रीचे बोर्ड लावले होते ते बघून लोकांनी इथं रीतसर स्टॅम्प ड्युटी भरून जमिनी खरेदी केल्या. 2017 पासून या ठिकाणी बंगले बांधायला सुरुवात झाली, पण 2020ला वकील तानाजी गंभीर यांनी ही गोष्ट पिंपरी चिंचवड महापालिकेच्या लक्षात आणून दिली. पण तेव्हा पालिकेनं त्यावेळी दुर्लक्ष केलं. म्हणून गंभीर यांनी राष्ट्रीय हरित लवादाकडे या प्रकरणी याचिका दाखल केली. कोविडमुळे या प्रकरणाची सुनावणी रखडली. त्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष सुनावणी सुरू झाली तेव्हा इथं 3 बंगले उभे होते, पण 1 जुलै 2024 मध्ये बंगल्यांची संख्या 36 वर पोहोचली होती. ते बघता हरित लवादानं 1 जुलै 2024ला 6 महिन्यात महापालिकेला ही सगळी बांधकामं पाडण्याचे आदेश दिले होते. तसंच बंगले मालकांकडून 5 कोटी रुपयांचा दंड पर्यावरणाच्या नुकसानाची भरपाई म्हणून घेण्याचेही आदेश हरित लवादाकडून देण्यात आले. त्यानंतर या बंगल्याच्या मालकांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि हरित लवादाच्या निर्णयाला आव्हान दिलं, पण कोर्टानं हरित लवादाचा निर्णय नियमाला धरून असल्याचं सांगितलं. पुढे डेव्हलपरने पुन्हा दंडाच्या रकमेबाबत सुप्रीम कोर्टात अपील केलं. त्यानंतर हरित लवादानं पालिकेला बंगले पाडण्याची जी मुदत दिली होती ती संपण्याच्या वेळी म्हणजेच डिसेंबर 2024 मध्ये या कारवाईला स्थगिती दिली. पण 4 मे 2025ला याबाबत सुप्रीम कोर्टात पुन्हा एकदा सुनावणी झाली. त्यात कोर्टानं तातडीनं हे बंगले जमीनदोस्त करण्याचे आदेश दिले.
तसंच 31 मे पर्यंत इथली बांधकामं पाडून नदी क्षेत्र मूळ स्थितीत आणण्याचेही आदेश कोर्टाने दिल्याचं सांगण्यात येतंय. त्यानुसार पालिकेनं शनिवारी ही कारवाई केली. पण स्वतःचं घर बांधायचं म्हणून आयुष्यभराची पुंजी ज्या लोकांनी या बंगल्याच्या बांधकामासाठी लावली होती त्यांनी यात प्रशासन आणि या प्रोजेक्ट डेव्हलपरवर आरोप केलेत. इथल्या बंगले मालकांचं नक्की म्हणणं काय ते बघूयात. इंद्रायणी नदीपात्राच्या पूररेषेच्या क्षेत्रात लोकांची 2-3 मजल्यांची घरं आहेत, जी बांधण्यासाठी लोकांना खर्चही तितकाच आलाय. अनेकांनी कर्ज काढून ही घरं बांधली आहेत, त्यांची कर्जही अजून फिटलेली नाहीयेत, पण घरं मात्र जमीनदोस्त झालेत. यावर इथल्या रहिवाशांचं म्हणणं आहे की आम्ही जेव्हा जमिनी खरेदी केल्या तेव्हा बिल्डरनं आम्हाला हा भाग रेसिडेन्शियल झोन असल्याची कागदपत्र दाखवली. प्लॉटिंग अगदी रेडी पोझिशनमध्ये होतं. जमिनी खरेदीसाठी उपलब्ध असल्याचं बोर्ड त्या ठिकाणी लावले होते. त्यानुसार आम्ही इथे आलो, जमिनी खरेदीसाठी स्टॅम्प ड्युटी भरली, रजिस्ट्रार ऑफिसमध्ये खरेदीची रीतसर नोंदणीही केली. लोक आमच्यावर स्वस्तात मिळाल्या म्हणून इथे जमिनी खरेदी केल्याचे आरोप करतायत, पण आम्ही स्वस्तात नाही तर तेव्हा जे जमिनींचे चालू दर होते त्याच किमतीत या जमिनी खरेदी केल्याचं इथल्या लोकांनी सांगितलंय. जागेचे टॅक्स आम्ही महापालिकेकडे भरले आहेत. आमच्या भागात गॅसची लाईन, वीज, पाणी सगळ्या सुविधा आल्या, पण असं असतानाही प्रशासनानं आम्हाला कोणतीही पूर्वपरवानगी न देता ही कारवाई केल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. बिल्डरने आम्हाला हा भाग पूररेषेच्या भागात येतो याबद्दल कसलीच माहिती दिली नव्हती, त्याने आमची फसवणूक केली. मात्र तरीही हरित लवादानं केवळ बिल्डरवर कारवाई करायची सोडून बंगल्याच्या मालकांवर केस दाखल केली. तसंच हरित लवादानं कोणालाच यासाठी बाजू मांडण्यासाठी बोलावलं नव्हतं, त्यामुळं हरित लवादाचा निकाल हा एकतर्फी असल्याचंही बंगलेधारकांचं म्हणणं आहे. याशिवाय बिल्डरनं जी सामान्य लोकांची फसवणूक केली आहे ती राजकीय पाठबळ आणि पालिकेतील अधिकाऱ्यांच्या मदतीशिवाय होऊच शकत नाही असाही रहिवाशांचा आरोप आहे. तसंच सुरुवातीला जेव्हा इथे बंगल्याचं बांधकाम सुरू होतं तेव्हा पालिकेचे अधिकारी विचारपूस करायला आले. त्यांनी लोकांना या ठिकाणी बंगले बांधण्याची परवानगी आहे का विचारलं. तसंच तुमच्याकडं परवानगी नसेल तर 50,000 रुपये द्या, तुम्हाला परवानगी देतो किंवा तुमचं बांधकाम कायदेशीर करून देतो असं हे अधिकारी प्रत्येक बंगले मालकाला सांगत होते. शिरसाट आणि अलट नावाचे अधिकारी यामागं असल्याचंही इथल्या रहिवाशांनी सांगितलंय. जर ही बांधकामं अनधिकृत होती तर प्रशासनानं तेव्हाच यावर निर्बंध का नाही आणले? बिल्डर, पालिका अधिकारी आणि त्यांच्या मागे असणाऱ्या राजकीय पाठबळामुळं आमची फसवणूक झाली अशी मतं इथल्या लोकांनी मांडली आहेत. या सगळ्यावर पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंग यांनीही पालिकेची बाजू मांडली. 2018, 2019, 2020 मध्ये या ठिकाणी बंगले बांधले जात होते, त्यावेळीही पालिकेनं नोटीस जारी केल्या होत्या. सामाजिक कार्यकर्ते आणि वकील गंभीरे यांनी जेव्हा हरित लवादाकडे याचिका दाखल केली तेव्हा लवादानं चौकशीसाठी एक समिती स्थापन केली. समितीची चौकशी सुरू होती तेव्हा या ठिकाणी 29 लोकांचे बंगले होते. मात्र समितीचा अहवाल पूर्ण होईपर्यंत या ठिकाणी 36 बंगले होते. कोर्टात या प्रकरणावर 4 मेला बंगले पाडण्याचा निर्णय कायम ठेवण्यात आला. तरीही आम्ही लोकांना काही दिवसांचा वेळ दिला होता.
13 दिवसांनी ही कारवाई करण्यात आली. 12 ते 13 मे पासून आम्ही दररोज या भागात कारवाईच्या संदर्भात घोषणा करत होतो. लोकांना कारवाईचा अंदाज राहावा यासाठी पाण्याचं कनेक्शनही बंद केलं होतं. त्यानंतरही बंगलेधारकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करून या कारवाईला अंतरिम स्थगिती देण्याचीही विनंती केली. मात्र उच्च न्यायालयाने ही स्थगिती देण्यासाठी नकार दिला, त्यामुळे ही कारवाई करण्यात आली. तसंच पुढे मान्सूनचा काळ आहे, त्यात कारवाई करता येणार नाही, त्यामुळे आत्ताच ही कारवाई केली आहे असं आयुक्त शेखर सिंग यांनी सांगितलं. या भागाला वीज देण्याची परवानगी आम्ही दिली नाही, ती MSEDCL कडून मिळाली आहे. मात्र पाण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर देशात अशी अनेक अनधिकृत बांधकामं आहेत, पण अशा ठिकाणांना पाणी द्यायचं नाही हे माणुसकीच्या दृष्टीनं बरोबर नाही, त्यामुळे या सुविधा देण्यात आल्या. या लोकांनी टॅक्स भरला कारण त्यांनी महापालिकेच्या सुविधा वापरल्या. तसंच 2024 मध्ये सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलंय की जरी तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स भरत असाल तरीही तुमचं कन्स्ट्रक्शन अनधिकृत असेल तर ते अनधिकृतच राहील. बिल्डिंग परमिशन घेतलेली नाही ते बांधकाम बेकायदेशीर असतं. त्यात पूररेषेच्या क्षेत्रात बांधकाम करणं याला कोणीच परवानगी देऊ शकत नाही. ज्या अधिकाऱ्यांची नावं या प्रकरणात समोर येत आहेत त्यांच्यावर नक्कीच कारवाई होणार आहे. या प्रकरणाचा सगळा तपास केला जाईल असं आश्वासनही पालिका आयुक्तांनी दिलंय. पण इतक्या वर्षापासून सुरू असणाऱ्या बांधकामाला पालिकेला आधीच रोखता कसं आलं नाही? या दोष नेमका कोणाचा? पालिकेच्या या कारवाईमुळे लाखोंची कर्ज काढून ज्यांनी हे बंगले बांधले त्यांची खरंच फसवणूक झाली का, असे प्रश्न या प्रकरणामुळे निर्माण होत आहेत. आता या प्रकरणाची चौकशी सुरू असली तरी ज्या ड्रीम हाऊसचं आपण स्वप्न बघितलं होतं त्यासाठी खर्च केलेले कोट्यावधी रुपये आम्हाला कोण परत करणार, आमचं नुकसान कोण भरून देणार, असाही सवाल आता बंगलेधारकांकडून विचारला जातोय. इंद्रायणी नदी पात्रातल्या या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.